लोकप्रिय तेलुगू व कन्नड टीव्ही अभिनेत्री पवित्रा जयरामचे रविवारी कार अपघातात निधन झाले. पवित्राच्या कारला बसने धडक दिली. हैदराबादमध्ये मृत्यू झाला. ती तिची बहीण अपेक्षा, ड्रायव्हर श्रीकांत आणि अभिनेता चंद्रकांतसह कारने प्रवास करत होती. त्रिनयनी या शोसाठी प्रसिद्ध असलेल्या अभिनेत्रीच्या मृत्यूच्या बातमीने टीव्ही इंडस्ट्रीमध्ये शोककळा पसरली आहे. हैदराबादमधील मेहबूबनगरजवळ हा अपघात झाला. pavithra कर्नाटकमधील मंड्या जिल्ह्यातील हनाकेरे इथं परतत असताना हा भीषण अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. एका वृत्तानुसार अभिनेत्रीच्या कारच्या ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं आणि कार दुभाजकाला धडकली. यानंतर एका बसने या कारला धडक दिली. या भीषण अपघातात पवित्राचा जागीच मृत्यू झाला, तर तिच्याबरोबर असलेले इतर सर्वजण गंभीर जखमी आहेत. त्या सर्वांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. pavithra jairam तिलोत्तमा या टीव्ही मालिकेमुळे खूप लोकप्रिय झाली होती. तिचे सोशल मीडियावर खूप चाहते आहेत. तिच्या अचानक अपघाती जाण्याने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. चाहते सोशल मीडियावर तिला श्रद्धांजली अर्पण करत आहेत. या हुन्नरी अभिनेत्रीच्या निधनाने कन्नड इंडस्ट्रीतील कलाकारही शोक व्यक्त करत आहेत. pavithra यांच्या निधनाने कलाकारांना मोठा धक्का बसला आहे. अभिनेत्रीच्या निधनाबद्दल चाहत्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे.